मी माननीय कुलगुरूंना विनंती करतो.
Willow Mather and Platt Pumps Private Limited यांनी आपल्या लोकस्मृती वसतिगृहाला 13,21,171 रुपयाचा
आम्ही ऑलरेडी एक्सपेरिमेंटल बेसिसवर waste water treatment plant odourless, कारण लोक म्हणतात की ज्ञानेश्वर जन्मावा पण शेजारच्या घरी, तसं वेस्ट वॉटर ट्रीटमेंट व्हावा पण माझ्याजवळ नको, लांब कुठे. तर त्याचा जर विचार केला तर ओडरलेस वेस्ट वॉटर ट्रीटमेंट आणि नियर पोटेबल, मी पोटेबल म्हणत नाही पण नियर पोटेबल पाणी याच्यातनं आपण तयार करू शकतो. आणि हा तुमचं जे टेक्नॉलॉजी सेंटर असेल आणि आमच्याकडे टेक्नॉलॉजी आहे, पण ही इथल्या पर्टिक्युलर एन्व्हायरमेंटमध्ये ती रुजणं आणि ती व्यवस्थित इम्प्लिमेंट होणं हे तितकंच महत्त्वाचं आहे.
पण आता आज अशी परिस्थिती आहे की 80% मुली आणि 20% मुले कुठेतरी एका रांगेत बसलेले असेल, सगळा क्लास जो आहे तो मुलींचा असतो. म्हणजे गुणात्मक सुद्धा आपण फार मोठी अचिव्हमेंट मुलींनी केलेली आहे असं म्हणतोय. आणि तिथे ते थांबत नाही, फक्त त्यांचे ॲस्पिरेशन जे आहेत, त्यांच्या महत्त्वाकांक्षा ज्या आहेत, आत्मविश्वास तर खूप सारा वाढलेला आहे, तो त्यांना देशाच्या बाहेर पण आता घेऊन चाललेला आहे. म्हणजे आपली कंपनीचं ओरिजिन जसं जर्मनी आहे, तसं आता आमच्या मुली ज्या आहेत त्या आमच्या मुली ऑस्ट्रेलिया, कॅनडा, UK, Japan इथे जाऊन आता मास्टर्स शिकतायत, PhD करतायत, पोस्टडॉक करतायत.